गोसे हायस्कूल पाचोरा येथे निरोप समारंभ संपन्न. पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्था संचलित गोसे हायस्कूल येथे आज दिनांक 29 एप्रिल रोजी विद्यालयातील पर्यवेक्षक श्री ए. बी. अहिरे सर यांच्या संस्थेच्या भडगाव येथील सौ. सुगी पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, भडगाव या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून पदोन्नती झाल्याने निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय समितीचे चेअरमन दादासो खलील देशमुख व प्रमुख पाहुणे म्हणून तांत्रिक विभागाचे चेअरमन अण्णासो वासुदेव महाजन उपस्थित होते. शाळेच्या वतीने पर्यवेक्षक ए. बी. अहिरे सर यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक आर. एल. पाटील यांनी आपल्या प्रास्ताविकेमधून ए. बी. अहिरे सर यांनी केलेल्या उत्कृष्ट सेवा, अध्यापन व शालेय प्रगतीसाठी पर्यवेक्षक म्हणून केलेल्या उत्कृष्ट कार्याचा उल्लेख केला. मुख्याध्यापक एन. आर. पाटील सर यांनी देखील ए. बी. अहिरे सर यांनी केलेल्या 29 वर्षाच्या सेवेमध्ये केलेले उत्कृष्ट अध्यापन व विद्यार्थीप्रती त्यांनी केलेले कार्य याविषयी गौरवोद्गार काढले. शिक्षक प्रतिनिधीमधून आर. एन. सपकाळे सर यांनी एक हिंदी गीत सादर करून आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमामध्ये अध्यक्ष दादासो खलील देशमुख यांनी ए. बी. अहिरे सर यांच्या शिक्षक म्हणून सेवा करत असताना समाजसेवा, राजकारण व संस्थेने दिलेल्या विविध जबाबदाऱ्या उत्कृष्टपणे पार पाडल्याबद्दल प्रशंसापर मनोगत व्यक्त केले. सत्कारास उत्तर देताना ए. बी. अहिरे सर यांनी संस्थेच्या सर्व सन्माननीय पदाधिकारी यांचे पदोन्नती दिल्याबद्दल आभार व्यक्त करून मुख्याध्यापक म्हणून उत्कृष्ट कार्य करण्याचा मनोदय व्यक्त केला. या कार्यक्रमास पर्यवेक्षिका सौ. अंजली गोहिल मॅडम, RB. Tadvi sir तसेच तांत्रिक विभागाचे प्रमुख एस. एन. पाटील, किमान कौशल्य विभागाचे प्रमुख मनीष बाविस्कर, सांस्कृतिक विभाग प्रमुख एम. टी. कौंडिन्य, ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती संगीता पाटील, सकाळ व दुपार सत्रातील सर्व शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर. बी. बोरसे व आभार प्रदर्शन बी. एस. पाटील यांनी केले. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.